नमस्कार मित्रांनो वैशालीस क्लास चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत एक ते वीस संख्येचे घण एकच घण एक, एक। दोनचा घण आठ तीनचा घण सत्तावीस चारचा घण चौसष्ट पाचचा घण एकशे पंचवीस सहाचा घण दोनशे सोळा सातचा घण तीनशे त्रेचाळीस आठचा घण पाचशे बारा नऊचा घण सातशे एकोणतीस दहाचा घण एक हजार अकराचा घण एक हजार तीनशे एकतीस बाराचा घण एक हजार सातशे अठ्ठावीस तेराचा घण दोन हजार एकशे सत्त्याण्णव चौदाचा घण दोन हजार सातशे चव्वेचाळीस पंधराचा घण हजार तीनशे पंचाहत्तर सोळाचा चा घण चार हजार शहाण्णव सतराचा घण चार हजार नऊशे तेरा अठराचा घण पाच हजार आठशे बत्तीस एकोणीसचा चा घण सहा हजार आठशे एकोणसाठ हजार मित्रांनो तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा प्रश्न असा आहे चा चार चा घण किती आहे तुमच्या उत्तराची मी वाट पाहिन पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह